आलो आम्ही. हो, आम्हाला एंट्री तर मारू दे.
मार नाही
अजून झालं सगळं
ऑलरेडी.
एक इकडे लपून बसले, लपून लपून बसलेत खाली.
येत आहेत मामा आणि बाबा, खाली आहेत सगळे.
खालीच आहे.
फायनली आम्ही आलो. दमलो.
सगळे हात करतात आणि तू पुढे चालले.
मी च- पायऱ्या चढून दमले.
आता करतील, आता करायला.
हा हाय, चला नंतर देऊ आम्ही होम टूर. पहिले थांबा जरा, बसू द्या आम्हाला. चालले लोक तिघी खाली, कारण की मामाने काम केलंय. मामाने येताना गिफ्ट आणलेच नाही गाडीतून. आता हे लोक तिघी परत उतरत आहेत. एक ते नवीन रूम्स आहेत सगळे इकडे. लिफ्ट विफ्ट काहीच नाही. लिफ्ट विफ्ट काही नाही. लोक चार माळ्या उतरणार खाली. तुम्ही खाली.
हा, परत बोल, काय बोलली?
दोघं बसाई.
काय बोलली?
काय बोललीस?
अरे यार.
मी अगं छकुली, ऐक ना, मेकअप एक नंबर. काय Makeup केला होता,
Thank you.
मला तर खूपच आवडला. मी तर
काय मध्ये दिसत होती.
हा.
मस्त मेकअप केला होता त्याच्यापेक्षा.
आपण प्रियाच्या पप्पांना विचारूया कसं वाटलं पिऊ मावशीचा मेकअप.
हा, मस्त मस्त.
लयच भारी दिसत होती.
त्याच्यापेक्षा दिसत होती.
वेगळीच दिसत होती.
मामी म्हणतायत मी ओळखलीच नाही माझ्या पोरीला.
ओळखलीच ना.
मी नाही ओळखली प्रिया म्हणून.
हा. लयच भारी केला नव्हता.
मी हॉलमध्ये शिरल्या शिरल्या प्रियाचा चेहरा जेव्हा मी पाहिलं ना, मी बोली ही प्रिया आहे.
आणि ती नाजूक आहे ना, छान दिसत होता.
अगं मी
आमची
हा.
माझ्याजवळ मम्मा आत्या आत्या करत आली, मला कोण बोलते ही
दुकानवाली आजी बोलते की जाऊन नजर काढा तिची.
हा.
बघते तर ही.
आणि ना तुला सांगू, ती दुकानवाली आहे ना आजी, तिला फोटो बोलली ना, तिला दाखव तर दाखवला, तर ती बोलली पोरीची नजर काढा पहिला, लयच भारी दिसते.
खूपच छान दाखव. नजर
काढली का नाही?
गेल्या गेल्या घरात नजर काढा म्हणून सांगितलं तिने. तिने फोटो दाखवला.
नाही काढणार असेल मामी. मामी कुठे काढणार?
गाईज, मी घरी आल्यापासून हेच ऐकते, आता मी पकली आहे ऐकून.
हा, फोटो दाखवला.
नजर
मामी कुठल्या काढतायत नजर? ही तरी कुठली काढते?
नाही सांगितले हा.
हिला दहा वेळा सांगते पोरीची नजर काढ.
हा ती असं हा, वीस रुपयाची फटकी आणायची, राशन भरताव त्याच्यातनं.
आम्हाला तर इतकी नजर लागली, आम्ही सांगितलं पण कमेंटमध्ये. तर guys, welcome back to new vlog. आणि आता आम्ही आलो आहोत पिंकी मावशीच्या घरी.
मौरीना मीठ घ्यायचं ना, फटकी घ्यायची ना, हा, तीन वेळा काढायची ना, ती बेंटी पेटवायची, त्याच्यात टाकायची.
सगळे आहेत फॅमिली. गाडी.
हळद पण पाहिजे.
हो, मामीने घेतली.
हळद कुंकू पाहिजे ना.
मामीने घेतली साडी.
तांदूळ नाही घेतलं.
इथे आहे मामा.
ओटी भरतोय.
माझा ड्रेस कसा वाटतोय गाईस?
हा बाबा, बरा वाटतोय, बरं आहे, बरं आहे.
थांब बघ, दाखव बरा बिरा काही नाही, दाखव माझा ड्रेस.
गाईज, किती भारी ड्रेस आहे ना.
शरारा.
तुम्हाला पण पाहिजे असेल तर मारला.
सॉरी,
तुम्हाला पण पाहिजे असेल तर आमच्याकडे मागू नका, आमच्याकडे मागू नका.
तानी बुटीक, तानी बुटीक या इंस्टाग्राम आयडी वर मला रिसीव्ह झालाय.
तानी बुटीक.
हा
तर मला पाहिजे आहे म्हणून मी हिच्याकडून मागणार आहे. <laughs> आणि माझा पण ड्रेस कसा वाटतोय सांगा.
काय?
ओटी भरताना प्रत्येकाची.
मी परत र- म्हणजे फक्त फेस धुतला अं, आणि काय लावलं, हा एक क्रीम आहे,
हा, सरप्राईज गिफ्ट, सिक्रेट ती आमची आता सिक्रेट.
सिक्रेट आहे ती. ती क्रीम सांगणार नाही, पण ती काय एवढी हायफाय नाही, मॉइश्चरायझरची क्रीम आहे.
मॉइश्चर ते पण पी आर मध्ये आली आहे का सिक्रेट?
पावडर पण नाही लावली आहे. हा, पी आर मध्ये आली आहे.
पण आवडली मला सांगितलं तर.
बेलोराची आहे, पण बेलोराची आहे, पण काय आहे ते नाही सांगितलंय. आणि फक्त काय केलं, लिपस्टिक लावली, काजळ लावलं आणि थोडंसं कन्सिलर लावलं, कारण की तुम्हाला जसं सांगितलेलं मला जा मला जसं डाग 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 बोलते, फोड आलेले ते नजरेचे, तर ते तर आज मला अं, तिकडे गेलेली ना, त्या काकींनी मला सांगितलं, काकींनी मला सांगितलं का नजर कशी काढायची ते
मी कन्सिलर लावला म्हणून मी काळे दिसते. जेव्हा आम्ही बिना मेकअपची जाते ना तेव्हा मी गोरी गोरी दिसते, पण हिच्या फोन मध्ये जरा चांगलाच दिसतो आम्ही. बघू मी पण दिसते.
हम्म.
ओमच्या मम्मीने.
हा, मग
तर मग मग बघू.
नजर कशी काढायची ती सांगायची
स्वतःची स्वतः काढ.
हा, पण
काढायची
हा मग हा विसरले म्हणजे ही स्वतःची स्वतःच काढणार
ते मी विसरली, परत सा- परत विचारेल,
मी
आहे नजर.
कारण मी गजनी आहे.
गजनी आहे, शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे, पण माझं
फक्त एवढंच माहिती आहे, लवंगला अं, लवंगला लवंगला काहीतरी करायचंय.
जाळायचं आहे.
लवंगला जाळायचं असेल ना,
हा
लवंग जाळायचे आणि
सात वेळा उतरायचा.
हा, असंच काहीतरी आहे.
लवंग जाळायची ना.
गाईस, तुम्ही पण ट्राय करा, माहिती असेल तर.
कॉमेंट मध्ये सांगा जर कोणाला माहिती असेल तर. पण आता मी काहीतरी बोलत होती, ती विसरली तुझ्यावर.
साईड इफेक्ट नको होऊन दे फक्त त्याचा.
हा, जेव्हा मी मेकअप करते तेव्हा मी काळी दिसते अशी मम्मी मला बोलते, आणि मी आज
ही आहे शॉर्ट टर्म मेमरी. हा,
होच.
काळी काळी दिसते.
हो.
काय म्हणजे काय झा- होतं माहितीये, म्हणजे मेकअप केलं नाही म्हातारी दिसते. हे तुला बोलायचंय ना, हे तुला बोलायचंय ना, हेच तुला बोलायचंय ना.
<laughs> झाडा कारण मेकअप करून करून दमली आहे आता.
नाही गाईस, कसं आहे माहितीये, लोकांना असं वाटतं का आम्ही नुसतं मेकअपच करतो, म्हणजे कुठल्या पण फंक्शनला गेलो का मेकअपच करतो, तर असं नसतं. आम्ही नॅचरलच जातो, पण असं
जातो.
<laughs> भाषेवर आली ती.
पण असं पण असं दिसतं लोकांना, मग असं आम्ही दिसतो नॅचरलच, ब्युटी ग्लो येतो, कारण की आमची स्किन ऑइली आहे, ड्राय नाही, म्हणून ते आपोआप ऑइल सुटतं. तर मग लोकांना असं वाटतं का आम्ही खूप जास्त मेकअप करतो, पण मेकअप नाही करत.
मेकअप करतो, शाईन करतो ना म्हणून.
आणि ते बाकीचे लोक सगळे आमचे शांत ऐकतात काय होतं एवढं.
ऐकताय का नाही लोक काय? तर असं म्हणजे मेकअप आम्ही नाही करत, तो असं दिसतो तुम्हाला, पण प्रत्येक ह्याच्यात मेकअप नाही करत आम्ही.
पण आज मी कन्सिलर लावलाय, पण मी आज कन्सिलर लावलाय.
हा, आणि जेव्हा लावतो तेव्हा दिसतं थोडंफार.
पण जेव्हा नाही लावतात ना तेव्हाच गोरी दिसते.
हा, आणि मम्मी आमची विदाउट काय
जेव्हा नाही लावतो ना तेव्हाच गोरी दिसते. मी कधीच लावत नाही, मी पावडर सुद्धा लावत नाही.
आणि तरी बघा किती
ए मी पण नाही लावत, चल.
आणि बिना पावडरचीच मी छान दिसते.
सुंदर. यहाँ से ही ब्युटी आई है और यहाँ यहाँ से
हा ये
ए हा ते
ब्युटी
कधीच नाही.
जाऊ दे सगळं.
आई है, यहाँ से
हा वो इधर आइये, फिर
हा.
इधर आइये.
इधर आइये. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आज माझ्या पप्पांसोबत मी फोटोज टाकले ना, तो खूप मुलींचे कॉमेंट आले की हँडसम
काय काय
पप्पा हँडसम आहे पप्पा.
हँडसम डॅडी आहेत तुमचे, क्यूट आहेत.
हा, आमचे आमचे पप्पा आहेतच क्यूट. आता बघा काय करतात
क्यूट. हा बघा, संतूर पप्पा बॉडीगार्ड आहेत.
पप्पा. पप्पा त्यांच्याच ह्याच्यात असतात.
त्यांच्याच ह्याच्यात असतात.
मला काढायला नाही भेटला कारण की मी तिकडे गेलेली. मला कोणासोबतच फोटो काढायला भेटला नाही. एवढा चांगला टाइम होता. आता
आता आम्ही इथे मावशीकडे आलेलो आहोत. तिथे इथून आम्ही जाणार हल्दीला.
या, इथे मी फोटो काढू शकते तुमच्यासोबत
हा, आणि आम्ही इथून हल्दीला जाणार आहे. जाणार इथे.
कुठेतरी.
तू बस माझ्या बाजूला.
आणि गाईज, माझा फोनचा स्टोरेज फुल होईल त्याआधी मी बंद करते.
खाली बसा असा.
बाय.
अगं दोघं
छान दिसते.
तो जरासं नावाला घ्या खांद्यावरती.
लाईट वगैरे येते ना.
एवढी भरून झाली का खाली टाका. हा बस.
अर्णवला बघ.
ते हळद नंतर पण ते घे. त्याला काय करता येते?
चिटकलाय.
खूप प्रेम आहे. माझे तर चिटाकले.
बघू दे, इथे बघा.
चिटकले.
खूपच चिटकले.
भावना एक
चला लाव तिथं.
तीन होती, थांब, पहिले दोघांचं तीन होते.
मान इकडे सरा.
अर्णवला बिचारायला चटाईच्या बाहेर.
पदर घे पदर.
याच्यात याच्यात पदरात नाही, टोपात नाही घ्यायचं.
तो तो हा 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 हा.
हा,
काय कशासाठी?
ए, डीजे लागला चला नाचायला.
भावाची ओटी असते.
डीजे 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 पण ठेवलाय.
भावाची ओटी असते. कशा काही असलं तरी ओटी भावाची असते.
बापरे, किती खर्च तो.
आता बँजो वाजवत, आता नाचायला घ्यायचंय जेवून.
आता
बापरे,
आणि मग दा- दारू बिरू पिऊन,
आमचा अर्णव, अर्णव बघ इथे.
दारू बिरू पियायचे.
अरे अर्णव ना,
ए, सर्वांनी घ्यायची हा.
हो, सगळ्यांनी. आणि नाचायला
हो नक्की.
आणि नाचायला घ्यायचं.
जायचं, जायचं,
काय बोलते घाल.
अर्णवला टी शर्ट.
नाचायला जायचं. हो,
आता हे कुठं ठेवू?
त्या प्लेट मध्ये ठेव.
तो साईडला ठेवलाय.
ठेव त्या प्लेट मध्ये ठेव.
नाही, असं दिल्यावर पडायचं असतं.
यांचा फेसबुक.
ते दिल्याच्या नंतर पडायचं असतं.
हे प्लेट.
आधीच ठेवू.
हा,
बाबू उठा उठा.
नारळाशिवाय ओटी नाही भरत.
असती असती असती.
काही लागलं?
हळू.
नाही लागलं ना.
भाऊ गेले का?
आहे तिथेच.
ते काय तिथे भाऊजींचं
माझं किती प्रेम आहे.
प्रेम आहे.
कुठले भाऊ?
चिटकलं नुसतं.
आता प्रत्येक वेळेला तुम्हाला.
बघ किती प्रेम आहे, बघ किती चिटकले.
ओ my God, पुरा माथा भरला यार, पूर्ण पुरा सर्कल.
हो ना. बघ
मोठी बहीण आहे,
एवढा एवढा प्रेम.
चिटकले बघ.
ओ my
मोठी बहीण
बघ
गॉड.
आहे, माझी आई सारखी आहे, मग प्रेम असणार.
मग मग छोटी बहीण आहे ना, मग प्रेम असेल ना.
काकांच्या कपाळावर पण चिटकले.
काय ताई कशाला?
द्या. आणि हे तुमच्यासाठी.
आणि
या आता.
गिफ्ट.
इथंच ठेव आता, इथंच ठेव आता.
आता आली आहे मावशी.
दादूस फ्लशिंग. हा.
हम्म.
भरपूर चिटकले, भरपूर चिटकले कपाळ माझं.
प्रॉपर प्रॉपर बंगाली दिसते मावशी, कारण तुझ्या इथे पडलंय, आयब्रोवर पडलंय
आयब्रो.
काय?
तांदूळ. बरोबर प्रॉपर त्या अशा लग्नात असे राहतात ना.
इकडे कर, इकडे कर.
आ- आता ताप तू काहीच करू नको, माझं कुंकू लय डेंजर आहे.
अगं थांब ना.
कोण घेणार आहे हे? पकडणार?
ठीक आहे.
काय आहे? कशासाठी
आहे रे.
काही पण पण.
काय पण हा आहे
लोक फुल आणि फुलाची पाकळी.
नाही, फुलाची पाकळी आहे ना.
हा ना.
असू दे, मी काय मी
हा,
नारळ नाही
बोलतच नाही.
नाही ना.
मी नारळ देण्यापेक्षा मी आपला आहे
तुम्ही या, जेवा, खावा,
हो,
दिला.
जावा.
गाईज, पुढचा ब्लॉग पण येईल.
ब्लॉग आहे. दाखवायचं आहे.
काय आहे दुसरा ब्लॉग?
पुढचा ब्लॉग आहे ना आतमध्ये,
आता पुढचा ब्लॉग
ड्रिंकिंग ब्लॉक.
आतमध्ये आतमध्ये बेडरूम मध्ये स्पेशल ब्लॉग.
स्पेशल ब्लॉग आहे.
ती व्हिडिओ डिलीट केली जाईल.
आत ठेवा आता जाय.
चल, पिशवी घे, पायाचा पिशवी
ती
डायरेक्ट लग्नात येईल कोणाच्या तरी.
ठेव, पिशवी ठेव.
हा, ती डायरेक्ट लग्नात येईल, पण आम्ही दाखवू नक्की, तेव्हा सगळ्यांना दाखवू.
कलर है उसका ये.
प्लीज गाईज, मला यापुढे आता ग्रीन कलर घेऊन द्या.
इथे ग्रीन, इथे ग्रीन, इथे ग्रीन, अजून कोण आहे?
मस्तच आहे का?
हा, सगळा फेवरेट कलर आहे.
खूप मला फेवरेट कलर आहे माझा.
आली बटी फेवरेट कलर.
ब्लाऊज पण छान आहे, पूर्ण भरलाय पूर्ण.
धर राजा.
फेवरेट कलर आहे. हा.
ही साडी आहे.
मला पण असा कलर आणा हा.
म्हणजे हलकी, अगदी हलकी एकदम.
हलकी फुलकी.
हा, पण अशी वाटते बाबा काठाची.
काठाचीच आहे ती.
नाही नाही,
बघ, खोलून बघ ना, पदर बिदर लांब कर.
पण हलकी फुलकी मला वाटलं हे.
ह्यांचं काय चालू आहे बघूया. तर हा आहे घर ह्यांचा, इथे वेगळाच मजा आहे. हे हा बघा, आता असा पागल होतो सगळे आल्यावर. अरे खुश होतो, एकदम खुश होतो बिचारा. अरे थांब ना. हे लोक असेच सतवतात एकदम. अर्धा बिचारा एकटा असतो, आता आल्यावर मज्जा असते त्याची. मला शेंडी लावताय गप बसा. आता इथून मला आरशातून दिसत. अरे माझी हेअरस्टाईल, मला जायचं हल्दीला.
रुमाल हे पर्स आहे तिथे.
छान आहे, मस्त आहे साडी.
छान आहे. इथे आहे फिश टँक. इथे सगळे मासे आहेत.
हे कशी काय गाडी घातली होती ती गाडी?
कोणाला कोणाला मासे आवडतात. एक ह्याचा चिपकणार पण होता चिपकली सारखा, आता कुठे गेला? खाली आहे.
खाली तीन तीन
हा बघा, हा एक, हा बघ
ही पण तू पण आणलीस ती बॉटल.
अरोमा तो बघ वरती अरोमा
कोपऱ्यात, हा बघ कोपऱ्यात. अरे हा बघा
त्या दोन
येतो,
वरती, शी
कलर आणले, तुला कोणता आवडतो तो बघ.
अरोमा येतो
वेगळाच दिसते.
हा एक
फेमस आहे तो.
बापरे, मम्मा
अरे तो काय नाही करत,
हा
कुठे गेला हा बघा गाईस, कसा दिसतोय.
फेमस आहे तो. तो एवढा मोठा होतो.
बोंबील वाटते, बोंबील.
मावशीकडे होता माहिती, एवढा मोठा एक
दोन कलर आणले मी.
हा आ बापरे, इथे अजून एक आहे.
आरोमा सारखा. तो पहिला ऑफ झाला.
म्हणजे बघा, इथे फिश टँक, इथे फिश
हे
हा
टँक, इथे फिश टँक, तीन तीन फिश टँक.
हा हा
मी हात टाकून दाखवू, बोट टाकून दाखवू.
दाखव.
ते मी विचारते.
मग तिला एक हा.
मी तर पकडला पण नाही.
बस, ते घाण पाणी होईल तुझ्या हाताने.
एक माझी आहे, मी काल एक ब्लाऊज असं नाही पण देतेच ना आणून.
मी हात होईल.
गाईज, दीदीचा,
मामीने आणले.
गाईज, दीदीचे न्यू इयरिंग्स आलेत.
काय करायला दिलेलं?
डायमंड एक पडलेला तुला आवडलेला.
तिचे म्हणजे आधीचे होते.
पण तो एकदमच न्यू वाटतोय आता.
हा, आता नवीन ते पॉलिश करावे लागते ना.
हा, आता नवीन म्हणजे डायमंड पडलेलं एक,
लय भारी वाटत.
हो,
तर तो परत दिला. तर काय भारी दिसतात बघा.
पॉलिश करायला लागणार आहे ना म्हणून.
पण म्हणजे आम्ही असं म्हणजे घालतच नाही ना, <laughs> सोन्याचे घालतच नाही.
सोन्याचे फक्त हेच घालतो, अंगठ्या आणि चैन.
आणि ब्रेसलेट.
परीक्षा पण आहे, बोलत होती आणि पिंकीने केलेले घाल.
आता आम्ही खातोय. अरे गप, ह्याला बघूच नका.
ही पण नको. पण आता छान
आम्ही खातोय मंच. मंच दाखव ना, मंच दाखव, मंच दाखव.
हा, ती सवय झाली ना याची.
एक नाही मला दोन दोन भेटले, बिचारीला एकच भेटलं बघा.
ती बघा, ती बघा कशी खाते.
दोन दोन मला दोन
ती जाड पाणी
चल, यांचा तर व्लॉगच नाही घेणार.
मी बोला होती की स्वप्नील दादाचा फोन आलाय, बोलतात लवकर या करून.
का?
एवढं जवळ का ठेवलास तुम्हाला? लांब आहे ना मी.
वाईट कॅमेरा आहे. बोल.
काय नाही, बोलतात लवकर या, अजून किती टाइम. मी म्हटलं मी जेवून येणार आहे इकडून. बोलतात हल्दीला जेवायला या बोलतात. मी म्हटलं नाही.
आम्ही इथे पण जेवू आणि तिथे पण जेवू, थोडं थोडं करू.
ए दीदी, चल हे दाखव ना.
मी बघा इथेच पोट भरून जातो.
दीदी दीदी, हा, मामा कुठे?
टाकू नको.
मामा कुठे?
हे नको टाकू.
काय नाही होत.
तुझ्या पप्पा तुला ओरडती.
नाही ब्रो, नाही, काय नाही होत, काय नाही होत त्याला, काय नाही होत मला.
ह्याचा आवाज ऐका.
ए, किती माझं हे भरणार आहेस मेमरी?
काय बोललास? काय बोललास? काय बोललास?
मेमरी नको बाई, तिकडचा पण ब्लॉग येईल.
गेली परमिशन, गेली परमिशन.
ते काय ऐकतच नव्हते ना.
ए, मी पण टाकणार हं सगळ्यांनी. एकदम कमी टाक.
हे तर तुझा फोन धर, ब्लॉग ये.
कमी टाकायचं बाबू, जास्त नाही याला टाकायचं, मरतात.
अरे थांब ना.
टाकतो करून
मळतात नाही.
मधून मध मधून
बोलले.
मळतातच.
एवढी टाकू.
हा.
हा.
तर गाईज बघा कसे मासे चुंबक सारखे चिपकतील.
ओ शिट, पहिलं तर
बस बस आता परी.
ते एकदा ते सगळं खाऊन टाकलं आणि बिचाऱ्यांना खाऊन पण नाही दिलं.
मावशीने उगाच काम केलं, आता जेवण निघाले.
अरे थांब, नको असं करू.
हकलायचं कसं
एवढं अगं वाईट शार्कला काय बिचारा खाणार आहे?
हो.
तर तू एवढं स्प्रेडिंग केलंस.
लांबून आलो तर आपण चार वाजता जेवण.
हात काढ, हात काढ परी.
आता मी इकडून आली तर तुमच्यासाठी काय ना काय एवढीस एवढीस
त्यांना भूक नाही वाटत.
हट हातात नको ना रे.
त्यासाठी
अरे वाईट शार्कला टाकलंय मी.
हा.
हा, जरासाच टाका.
कसे खातात बघा.
आई, हे बंद करू.
वाईट शार्क काहीतरी खा.
गोंधळ झाला, बंद कर.
जेवायला बसलेलं आहे गाईज.
गोडी डाळ छान केली.
अजून ते थोडस.
नंतर मग आम्ही तर जेवलोय, आता आम्ही तिकडे झालो. थोडे तीनच पुऱ्या खाल्ल्या, आता तिथे जाणार आम्ही.
हा, तो नंतर घे.
सो माय मम्मा
बाय.
इथून उचलते मग.
आम्ही चाललेलो आहोत. Bye, thank you.
Bye.
Bye
Bye bye bye
Amazing.
Bye.
आता दहा वाजता जाणार आणि येणार किती वाजता?
तुम्ही जा नीट सांभाळून. आई पण चालली आहे, तुम्ही पण चालल्यात, आई पण चालली.
bye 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 bye. हा, bye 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 bye.
bye, नीट जा सांभाळून.
दोन वाजता.
ए bye Sonal, bye mummy.
Bye.
काय डान्स पार्टी आहे मग सोडायला कोण येणार?
हे पण आहे काय आता घ्यायला आलाय?
हळद आहे नाही, ओलाने चाललोय.
हल्दीला चालले, ओला चालले.
ए चल,
बाय.
गाडी आलाय.
माझी पर्स घे, चल ना,
दोन वाजता येणार. येताना गाडी आहे फोर व्हीलर, मॅक घेऊन येईल गाडी डायरेक्ट घरपर्यंत पोहोच.
माझ्या स्टुडंटने गेला बघ.
चल ना बाई. चला, मस्त आला आजचा कार्यक्रम.
बाई, चटईमध्ये पाणी पाणी लागतंय सगळीकडे ओलं झालं.
भेटू पुन्हा Family Get Together.
नाही नाही.
आता आम्ही असंच बसू हा.
पण इथेच आमच्या इथे नेहमी ट्रॅफिक लागते. सोनल, कसं वाटतं? निघालो फायनली हळदीला जायला.
जाम ट्रॅफिक भेटणार आहे.
आता पंचवीस मिनिटं दाखवतात, पंचवीसचे वाटतील पस्तीस, दहा मिनिटं तरी एक्स्ट्रा होतीलच आमचे. पण let's see कसं होतं.
आणि बाबा मला खरंच आता अंग दुखायला लागलं. आज पूर्ण दिवस
इस टॉपिक पे कुछ टिप्पणी मत देना, अभी शिस्तीत चलो.
आज पूर्ण दिवस होती उभी, त्यामुळे पागल.
अरे हाँ, <laughs> oh I am sorry.
आज पूर्ण दिवस उभी होती आणि माझं सगळं काम चालू होतं बॉडीचं, म्हणजे वर तीन ऑर्डर केले एका दिवसात तर.
होती मेकअप आज तीन तिने ऑर्डर मारले. मेकअप भारी झालेत सगळे.
आणि मेन ते ठीक आहे, येऊन माणूस असू दे, येऊन माणूस आराम तरी करतो, पण आमचा आरामच नाही.
फ्लॅश लावू का? फ्लॅश नाही, तू दिसतच नाही. <laughs>
आता आम्ही जातोय नाचायला चाललोय,
काय करणार आता मावशीचा आता ऑर्केस्ट्रा आहे, आता हळद आहे, हळदीत नाचणारच ऑब्विसली. चला,
म्हणजे अजून माझे पाय दुखतील. आणि रात्री जाम बेकार आला.
तुझी रात्र तर इथेच गाजणार आहे. हिरो दिसतोय एकदम.
Thank you thank you so much. अरे माझ्या माझ्या
आज आम्ही तुला कॉम्प्लिमेंट दिला, आज आम्ही तुला कॉम्प्लिमेंट देतो. रोज तू आम्हाला देतो.
हो thank you. आणि खरोखर या दोघी मस्त आणि नेहमी काय ना काय वेगळे
गाडी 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 गाडी.
मस्त दिसतात ते, भारी एकदम. चला आता आतमध्ये जाऊया आपण.
आता आम्ही इथे आलोय आणि दीदीने खाण्यावर जोड घेतले आणि इथे आलोय फोटो. इथे आहेत काकी, काकी मच्छी, मासे आणि चिकन. आणि तिथे सगळे बसलेत. इथे आहे केडी दादा, इथे आहे स्वप्नील दादा,
इथे फोटोशूट चाललंय.
आणि तिकडे म्हणजे चालू आहे ऑर्केस्ट्रा. आम्ही इथे आलोय.
आम्हाला डायरेक्ट इथे नाश्ता करायला बोलवलंय.
नाश्ता नाश्ता.
बाकींसाठी फिश.
फिश, मासे. मला काय खायचीच इच्छा नाही. खायला आम्ही बसलेलो. अक्षता पण आली आहे.
झालंय.
अक्षता पण आली आहे. मला अर्धा तास बोलून एक तासावर आली आहे ती.
हा तर काय झालं?
हा, आणि दीदी इथे खाते.
ते मॅनेटरी आहे रे.
या ह्याच्यामुळे खाता नाही येत.
असाच प्यार करशील का?
इथे
नाही ना,
नाही, मी घेतलेलं मी घेतलेलं वाटतं.
चांदणं पडतंय तुमच्यामुळे, चांदणं पडत पडत
हा कोमली किती खाला?
एवढी मोठी एवढी मोठी कोल
चांदणं.
ही कोमलनी बघ.
मग तू खालाच बोलते.
खरंय काय? आता कोण खाताना दिसतंय?
म्हणजे मी गरीब पोर भेटली ना,
खाताना बघ बोलते तू.
तिच्या हातात पण काय नाही, तिच्या हातात पण
म्हणजे मी गरीब पोरांना दिसली ना काय माझीच मजा घेतात ते लोक.
आता ते जाऊ दे, ही जेवता जेवता पण बोलते.
पण काय करणार बिचारे, आता नसेल जेवले चार पाच महिने.
आयुष्यभर.
योगे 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 योगे.
माझे भाऊ लोक बघतील ना, बोलतील पक्का येऊया, माहिती आहे आम्हाला.
काल माझ्या ब्लॉग मध्ये पण खातच होती.
मला सांगते, मी दोन ठिकाणी खाऊन आले, मी काहीच खाणार नाही.
दादा.
हा.
गाईज, बिचारीची अर्धी भाकर चालली आहे अजून पण.
हा ना, छकुलीला माहिती आहे.
अर्धी पण नाही, चौथ आहे, चौथ चौथ.
अर्धी अर्धी पण नाही.
ए, नको बहिणीची बाजू घेऊ, खरं सांग.
मला सांग रे, दोन खाल्ले तर
हा.
अरे शपथ, दीदीची शपथ.
खाल्ले. शपथ झाला झाला. इथे बघ, इकडे बघ. दी- दीदी आज रात को ढलकर रे तू.
ए बाबा, माझं लग्न व्हायचं बाकी आहे अजून.
नाही, खरंच चौथ
काय राहिलंय?
लग्न.
चौथच आहे.
लग्न, दीदीचं लग्न
लग्न व्हायचं बाकी आहे.
फिर हनीमून.
लवकर करून घ्या.
हनीमून बाकी आहे.
मग.
कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली? कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली?
हे बालकीला खांदा कोणी लाविला गो, बालकीला खांदा कोणी लाविला, बालकीला खांदा कोणी लाविला गो बालकीला.
काय करतील नाही पोरांना, काय नाही.
ऑरी सॅमी ऑरी.
गाईज, गव्हर्नमेंटने थ्री सेव्हन्टी सिक्स का थ्री सेव्हन्टी फाय माफ माफ केलंय.
सॅरी.
म्हणून यांचं.
असं आहे.
हे आईच्या छायेमध्ये, बापाच्या मायेमध्ये, भावाने लाड केले पोरी तुझे, लाडाने वाढवले, प्रेमाने मिरवले, लग्नाला येईल राजा पोरी तुझे.
चल, one take, one take.
As usual आमचा भाऊ आलेला आम्हाला सोडायला.
रात्रीचा
ह्याच्याशिवाय आम्हाला कोण पर्यायच नाही. यही हमारा सहारा.
का ऑप्शन असता तर मी नसतो.
नाही नाही, असं काही नाही म्हणते, पण यही सहारा और यही हमारा सब कुछ है.
हा. हम्म. हम्म.
आणि ॲज युजल रुपांश पण आलाय आम्हाला सोडायला.
ओ, पण रुपनशी खाते तुम्हाला माहिती ना की ती मुलींशी बोलत नाही.
पण आ, मुली मुली आहेत, आम्ही त्याच्या आत्या लागतो. सो फरक आहे आमच्यात.
पैसे नाही द्यायचे ना त्यांना.
आम्हाला कशाला पाहिजे रे पैसे? अच्छा, दाखवू नको पैसे आम्हाला, नको पैसे.
दाखवू नको.
चल, घरी येतो.
हा, बाय कर आत्याला. बोल बाय आत्या. बोल ना, बोल ना.
लाजतो.
पैसा रे लाजताय. तुला झोपाले खोट्या, किती
झोप आले. तर चला, thank you
आज त्याला
खोटा बोलतो रे.
for coming. आणि आता इथे आम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या
झोप नाही ना.
चलो, आणि खरोखर दोघी एवढ्या मेहनत करतात ना, तुम्ही लोक व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करा आणि खरोखर व्हिडिओ बघा ना, त्याच्यानंतर कमेंट करा की यांची मेहनत करा.
चॅनलला.
लाजतात ते कधी कधी. मी आज पण त्यांचा व्लॉग, आज मी दोघींचा मला वेळ नसतो, पण मी दोघींचा काय केलं एकसाथ बघितला. ते आमचा इकडचा बघितला मॅचिंगचा आणि ते व्हॅनिटी व्हॅनवाला बघितला.
हा हा
ही बाईक ही हिचा काय चालला नाही, कॅमेरा घेऊन फक्त फिरते कोमल.
<laughs>
तर थोडा थोडा होईल सुधार, काहीतरी अजून कॉमेडी, काहीतरी कॉन्सेप्ट चांगला घेऊन येतील ते.
हा. करायला, हा, ट्राय कर.
त्यांना तेवढी वेळ नसते, पण जाम मेहनत करताय बिचारी हिला पण. आणि हिला लवकरच चौथा बॅच चालू होणार आहे, तुम्हाला ती डेट येईल. आणि कोमलला पण तुम्ही खूप सपोर्ट करा, जसं आत्तापर्यंत करत आलं, हिला पण खूप चव्हाण सिस्टरला दोघींना सपोर्ट करा.
चव्हाण सिस्टर्सला.
चलो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सिस्टरला हे बाय.
बाय. मॅक ब्लॉग्स आणि चव्हाण सिस्टर्सला. बाय.